तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत गुजरात टूल रूम लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो, हा एक स्मॉल कॅप स्टॉक आहे. 400 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे कंपनीचं आणि कंपनीने काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी बोनस देण्याचं डिक्लेअर केलेलं आहे. 5:1चा बोनस या ठिकाणी कंपनी देणार आहे. अद्याप ही गोष्ट मित्रांनो ऑफिशियल झालेली नाही आहे, कारण बघा 6 जानेवारी रोजी ह्या कंपनीची मित्रांनो एक बोर्ड मिटिंग होईल आणि त्या बोर्ड मिटिंगमध्ये ह्या ठिकाणी कंपनी जाहीर करेल की ह्यांना हा डिव्हिडंट द्यायचा, सॉरी ह्यांना हा बोनस द्यायचा आहे अथवा नाही द्यायचा आहे. सो मित्रांनो, बहुतेक असं वाटतं की ही कंपनी बोनस देईल, कारण बघा एक तर कंपनीने अनाऊन्स केलेलं आहे की आम्ही बोर्ड मिटिंग करू. सो डेफिनेटली जे काही सेंटिमेंट्स आहेत ते ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह दिसत आहेत, एक सकारात्मक प्रतिक्रिया ह्या ठिकाणी दिसत आहेत, त्यामुळे कंपनी बोनस देऊ शकते ह्याची गॅरंटी जास्त आहे. आता करंट प्राईस बघितलं तर 17 रुपये 20 पैसे मित्रांनो चालू आहे आणि कंपनी काय करते ते थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कंपनी मित्रांनो एक मायनिंग कंपनी आहे, म्हणजे मायनिंग म्हणजे काय, खाणकाम व्यवसायात ही कंपनी काय करते ह्या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे खूप जास्त. आता कंपनी काय करते, जे काही प्रेशियस मेटल्स आहेत, गोल्ड असेल, सिल्वर असेल, प्रेशियस मेटल्स असतील किंवा डायमंड असेल, जेम्स असेल, यांचं एक्स्ट्रॅक्शन करून त्यांचं डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम, त्यांचं सेलिंग करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे मायनिंग सेक्टरशी रिलेटेड असलेली कंपनी आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. 400 कोटींचं मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आणि पीईचा जर विचार केला तर 3 रुपये 40 पै 40चा ह्या ठिकाणी काय पी आहे, म्हणजे 3.40चा पी आहे. बुक व्हॅल्यूचा विचार केला तर 14.8चा ह्या ठिकाणी काय बुक व्हॅल्यू आहे आणि करंट प्राईसचा विचार केला तर 17 रुपये 20 पैसे करंट प्राईस ह्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे व्हॅल्युएशन काय एकदम फेअर ह्या ठिकाणी सध्या आपल्याला दिसत आहे. सो मग ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का? सो मित्रांनो बघा, ह्याचे जे आपण इतर फंडामेंटल्स बघितले तर फंडामेंटल्ससुद्धा खूप चांगले आहेत. कंटिन्युअसली अपट्रेंडमध्ये कंपनी आहे. अर्थातच ह्याने जो काही ह्याचा लाईफ टाईम हाय बनवला होता 43 रुपयांचा, तिथून स्टॉकमध्ये एक मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता ही घसरण का पाहायला मिळालेली आहे त्याचंसुद्धा कारण मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो थोड्या वेळामध्ये. ओके, आता आपण विचार करूया की PNL statement. आता PNL statement बघू शकता, ऑपरेटिंग प्रॉफिट 2 कोटीवरून डायरेक्टली 123 कोटी झालेलं आहे आणि नेट प्रॉफिट 1 कोटीवरून 118 कोटी ह्या ठिकाणी झालेला आहे. ओके, आणि ह्यानंतर आता तुम्ही बघितला बॅलन्स शीटचा विचार केला तर 2023मध्ये इक्विटी कॅपिटल 6 कोटी होता, आता 12 कोटी झालेला आहे. आणि बॉरोइंगचा विचार केला तर 1 कोटींवरून आता जे काही बॉरोइंग आहे ते कम्प्लिटली आता झिरो झालेलं आहे आणि 161 कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे आहेत. सो फंडामेंटली खूप जास्त स्ट्रॉंग आपल्याला कंपनी दिसते. पण promoter holding, FIs holding, DIs holding आणि पब्लिक होल्डिंगचा विचार केला तर मित्रांनो मेजॉरिटी जी होल्डिंग आहे ती पब्लिककडे आहे. 68.94% होल्डिंग पब्लिककडे आहे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो पब्लिक्समध्ये सुद्धा ना जे काही इन्व्हेस्टर्स आहेत ना ते इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स आहेत, असंही नाही की कोणत्या इन्स्टिट्यूट्स ह्याच्यामध्ये आहेत. जे काही मित्रांनो इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स आहेत तेच ह्या ठिकाणी काय करतायत, इन्व्हेस्ट करतायत असं आपल्याला दिसतंय. प्रमोटर्स बघितला तर त्यांची होल्डिंग कम्प्लिटली झिरो झालेली आहे. ओके, आणि जर तुम्ही विचार केला मित्रांनो जस्ट वन सेकंड, मी एक काम करतो, डायरेक्टली ह्या ठिकाणी इयरलीच जो डेटा आहे तो ओपन करतो. ओके, इयरली डेटामध्ये तुम्ही बघू शकता प्रमोटरची होल्डिंग गेल्या 2 वर्षामध्ये मित्रांनो कम्प्लिटली झिरो झालेली आहे. FISची होल्डिंग 30.99% झालेली आहे. आता FISची जी काही होल्डिंग आहे मित्रांनो, ती होल्डिंग कशा पद्धतीने केली गेलेली आहे तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये बघा ब्रिज इंडिया फंड, ओके, त्यानंतर मित्रांनो जे काही म्युच्युअल फंड्स आहेत, ओके, त्यांनीच ह्यामध्ये काय केलेले आहे, इन्व्हेस्टमेंट केलेले आहे. आता तुम्ही म्हणाल की त्यात काय प्रॉब्लेम आहे. सो मित्रांनो मी तुम्हाला बऱ्याचशाच वेळेला सांगितले, पुन्हा एकदा सांगतो, म्युच्युअल फंड्सचा जो काय पैसा असतो बऱ्याचशाच वेळेला स्टॉक मॅनिप्युलेट करण्यासाठी वापरला जातो. ओके, ही स्पष्ट गोष्ट आहे. तुम्हाला कदाचित ही गोष्ट चुकीची वाटेल, बरेच जण ह्यामुळे अफेंड होतील, पण मित्रांनो तुमच्याकडे 100 रुपये असतील आणि 1 रुपये तुम्ही रिस्क घेऊन जर तुम्ही 10-20 रुपयाचा फायदा करू शकत असाल, सो डेफिनेटली तुमचं मन बिलकुलसुद्धा कचवचणार नाही ते 1 रुपयाचा दुरुपयोग करण्यासाठी. ओके, सो म्युच्युअल फंड हाऊसेसच्या बाबतीत तेच आहे. 100-150 कोटी अकाउंटवर पडलेले आहेत, त्यातले एकाद कोटी एखादा स्टॉक मॅनिप्युलेट करण्यासाठी वापरणं त्यांच्यासाठी काही फार मोठी गोष्ट नाही आहे. ओके, कारण त्याच्यामुळे लाँग टर्म रिटर्नवर सुद्धा काही परिणाम होत नाही, इन्व्हेस्टरचे रिटर्नसुद्धा त्यांना मिळतात आणि त्याचबरोबर त्यांचासुद्धा पर्सनल फायदा ह्यामध्ये होतो. त्यामुळे FISमध्ये ज्या काही मित्रांनो म्युच्युअल फंड्स जास्त असतील, जनरली अशा म्युच्युअल फंड्समध्ये आपण काय करू नये, सॉरी जनरली अशा स्टॉक्समध्ये आपण काय करू नये, इन्व्हेस्टमेंट करू नये. त्यामुळे थोड्याशा मोठ्या इन्स्टिट्यूटसुद्धा काय असायला हव्यात, इन्व्हॉल्व असायला हव्यात, ज्यांचा एक रिसर्च आहे प्रॉपर. आता DIचा जर विचार केला तर DIमध्ये बघू शकता, ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो बघू शकता की बरेचसेच मित्रांनो म्युच्युअल फंड हाऊसेसच आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. ओके, आता ह्यामध्ये आपण विचार करा पब्लिक होल्डिंगचा, सो डेफिनेटली मेजॉरिटी स्टेक पब्लिककडे पडलेला आहे. आता फंडामेंटल्स तर मित्रांनो चांगले आहेत, पण कंपनीचं फ्युचर मला इतकं जास्त ब्राईट दिसत नाही. आता त्याचं कारण काय आहे, पहिली गोष्ट म्हणजे एक मायनिंग कंपनी आहे. आता मायनिंग कंपनी मित्रांनो फार जास्त वोलेटाईल असते हे तुम्हाला माहीतच आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे काय, कोल इंडिया. आता कोल इंडिया तुम्ही बघितला तर पडला, जर समजा घसरला तर 40-40 50-50% घसरतो, जर तो वाढला तर पुन्हा तितकाच तो वाढतो. ओके, सो खूप जास्त वोलेटाईल असतात असे स्टॉक. आता ह्याच स्टॉकचं तुम्ही उदाहरण घ्या, जो ह्याचा हाय होता, ओके, 52 वीकचा 45.9चा हाय होता आणि आता किती लो किती झालेला आहे, 10 रुपये 3 पैशांचा लो झालेला आहे. सो मित्रांनो हे किती मोठी घसरण आहे हे तुम्ही बघू शकता. सो डेफिनेटली असे स्टॉक्स काय असतात, फार जास्त रिस्की असतात. त्यामुळे मी जनरली असं सांगतो की मायनिंग सेक्टरचा जो स्टॉक आहे त्याच्यापासून दूर राहा आणि लॉंग टर्ममध्ये ह्यांचं भविष्य जास्त ब्राईट नसतं. कारण बघा मायनिंग सेक्टर एक असं सेक्टर आहे की पर्यावरण संवर्धनासाठी गव्हर्नमेंट बरेचसे डिसिजन घेते, असे डिसिजन घेते की ज्याच्यामुळे ह्यांच्या अंडर जी लँड आहे ती लँड ह्यांना काय करावं लागते, सोडावी लागते. त्याच्यानंतर दुसरी लँड शोधेपर्यंत बराचसाच वेळ जातो किंवा कदाचित असंही होऊ शकतं की अशा वेळेला बऱ्याचशाच कंपन्या बंदसुद्धा पडतात. सो डेफिनेटली अशा स्टॉक्समध्ये जनरली आपण इन्व्हेस्ट करू नये. जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर करू शकता. टेम्पररी फंडामेंटल्स चांगले आहेत, पण लॉंग टर्ममध्ये ह्याचे फंडामेंटल्स इतकेच उत्तम राहतील ह्याची काहीही या ठिकाणी गॅरंटी नाही आहे. सो आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत द्या मला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.